प्रश्न हा पडलाच होता की बायोगॅसमध्ये आता हे मलमूत्र आणि शेण हे जे जात आहे त्याबद्दलचं आपण आकलन करून घेतलंच, पण तरीही जे उर्वरित भाग शिल्लक राहतो शेणाचा आणि मलमूत्राचा, त्याचं काय करतात? बाय the way, artificial इंटेलिजन्सवरती आपण सातत्यानं फोकस करतोय आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही जेव्हा ऊस शेतीतलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स दाखवलं, त्याची दखल श्री शरद पवार यांनी घेतली. तो खरं तर त्यांचाच प्रोजेक्ट होता आणि पुण्यामध्ये त्यांनी आमच्या ह्या स्टोरीनंतर प्रेस कॉन्फरन्स केली आणि ते सतत आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती बोलत आहेत. आत्ता मला ह्यानी सांगितलं की 2006 सालापासून खरं तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा इथे मोठ्या प्रमाणात वापर करतात आणि तो वापर तुम्ही 2018पासून वाढवला.
वाढवलाय सर.
हां, आणि काय काय होतं त्या AIनी?
दोन हजार अठरा सालापासून आपण इस्रायली टेक्नॉलॉजीचं इम्प्लिमेंटेशन केलं इकडे. तर त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या साहाय्याने गाईच्या मशीन लर्निंगच्या सहाय्याने गाईच्या बॉडीचे पॅरामीटर ते मशीन स्वतः शिकतं आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला वेळेआधीच सांगितलं जातं की ही गाय आजारी पडण्याची शक्यता आहे का, जर ती गाय माझावर असेल तर कोणती योग्य वेळ आहे तिला भरवण्याची ज्याच्यामध्ये प्रेग्नन्सीचे चान्सेस जास्त राहतील.
ग्रेट.
त्याच्या व्यतिरिक्त गायींचा जो डे टू डे पॅटर्न आहे, खाण्याचा पॅटर्न आहे, त्यांचा जो आजारी पडण्याचा किंवा त्यांचा जो हॅपीनेसचा पॅटर्न आहे ते पण ते आपल्याला ॲनालिसिस करून सांगतं, ज्याच्या दृष्टीने आपल्या लक्षात येतं की कोणती गोष्ट बरोबर सुरू आहे, कोणती गोष्ट चुकीची सुरू आहे. तर अशा प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सने जवळजवळ सगळ्या गोष्टी मॉनिटर होतात.
कोण म्हणतं आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं हेऑक क्रिएट होणार आहे? माझ्या मते दोन्ही साईड्स आहेत. म्हणजे न्यूक्लिअरबद्दल आपण तेच म्हणू शकतो, सायन्सबद्दल पण आपण ते म्हणू शकतो आणि AIबद्दल तर आता तुमची बरीच धारणा स्पष्ट झाली असेल. माझ्या मते GDPमध्ये ज्या सर्व्हिस सेक्टरचा खूप मोठा वाटा, आता 25%पर्यंत GDPमध्ये सर्व्हिस सेक्टरचा कॉन्ट्रीब्युशन आहे, तिथे कदाचित मोठे प्रश्न निर्माण होतील. पण आपण बोलत होतो ते शेणाबद्दल.
हो सर.
स्लरी झाली आणि पुढे काय मग?
हे तुमच्या पाठीमागे इकडे
हे बघा, हे दाखवा. हां,
जे शेण गाईंचं तुम्ही पाहिलं बायोगॅसच्या नंतर बाहेर आल्यावर, हे इटालियन डिवॉटरिंग सिस्टम आहे.
हां,
त्याच्यातनं एकदम ताबडतोब काही मिनिटामध्ये सुकं शेण वेगळं होतं आणि लिक्विड स्लरी जी आहे ती वेगळी होते. हे समोर जे सुकं शेण आहे पावडरसारखं, याचा वापर पुन्हा निर्जंतुक करून त्यांच्या गायींच्या बेडिंगसाठी केला जातो.
राईट. हां, म्हणजे गाईला बसण्यासाठी.
बसण्यासाठी गादीसारखं ते वापरलं जातं.
हां,
बायोगॅस डायजेस्टरमधनं बाहेर आल्यावर ऑलरेडी ते निर्जंतुक झालेलं असतं.
आता हे शेणच आहे, हे मातीसारखं दिसतंय पण एकदम.
शेणच आहे, मातीसारखं दिसते.
मग ह्यातलं ह्युमिडिटी पूर्ण निघून
पाणी काढून घेतलं, जवळजवळ 70% पाणी आपण काढून घेतलं.
आणि उर्वरित 30%?
30% ते सुकवलं जातं, त्याच्यावर प्रक्रिया करताना ते सुकवलं जातं, निर्जंतुक केलं जातं आणि मग गाईच्या बेडिंगसाठी वापरलं जातं.
राईट. ते गाईची बेडिंग आता इथे दाखवता येईल आपल्याला?
हो, त्या शेडमध्ये, मागच्या शेडमध्ये.
बरं, ठीक आहे, त्या शेडमध्ये आपण दाखवू. पण मीन वाईल हे तुम्ही लिक्विड फॉर्मबद्दल बोलला, तर हे राहिलेल्या ह्याच्यात काय लिक्विड फॉर्म?
लिक्विड फॉर्म जे आहे ते सर, शेतकऱ्यांना ड्रिपच्या माध्यमातून शेतीत ते जर शेणखताची स्लरी वापरायची असेल तर मुख्य चॅलेंज हे असतं की ते ड्रिपचे नोझल ब्लॉक नाही झाली पाहिजेत.
चला पुढे जाऊ, बघूया. हां, बरोबर आहे.
म्हणून आपण एक फिल्ट्रेशन सिस्टम आणली आहे इकडे, जी इटलीची आहे, ज्याच्यामध्ये 100 मायक्रॉनपेक्षा छोट्या पार्टिकलमध्ये ते फिल्टर केलं जातं शेणाची स्लरी. त्याच्यामध्ये आमची बायोसायन्स डिव्हिजन संशोधन करून त्यांनी काही इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स ॲड करण्याचं तंत्रज्ञान काढलंय, ज्याला ॲड केल्यानंतर कोणत्याही वनस्पतीला आवश्यक असणारे जे काही नैसर्गिक घटक आहेत, जसं की नायट्रोजन जे आहे ते वातावरणात भरपूर प्रमाणात असतात, शेतकरी युरियाचा वापर करतात.
राईट. हो.
आपल्या लिक्विड फर्टिलायझरच्या माध्यमातून ते बॅक्टेरियाज वातावरणातला नायट्रोजन प्लांटला स्टेबिलाईज करून देतात.
आणि हे काय?
हे सर स्टोअर करून ठेवलंय फक्त, जे ड्राय मॅन्युअर निघतं, हो, फक्त आपण साठवून सुकवायला स्टोअर करतो.
तेच शेण आहे. आता हे पूर्णपणे सुकवलेलं आहे.
हा, हे निर्जंतुक करून ठेवलेलं आहे. आता जसं गरज लागेल तसं आपण ते शेड डिस्पेन्स करतो.
ते काय आहे पलीकडच्या बाजूला?
शेण ते जे स्क्रॅपिंग करून येतं, मी तुम्हाला सांगितलं की शेडमधनं ट्रॅक्टरच्या साह्याने क्लीन केलं की ते खाली त्या गटरमध्ये जातं.
हां,
बाय ग्रॅव्हिटी ते गटर्स बायोगॅसला कनेक्ट केलेले आहेत, ऊर्जा लागत नाही त्यासाठी.
तिकडे गेले. करेक्ट. तिथून त्या जे उर्वरित आलं त्यातलं तिथून आलं.
ते बायोगॅस डायजेस्टरमध्ये, डायजेस्टरमधून बाहेर आलं की डिवॉटरिंगला गेलं. तिकडे सुकं शेण वेगळं, लिक्विड फर्टिलायझर वेगळं. लिक्विड फर्टिलायझर प्रोसेसिंगला जातं, सुकं शेण गाईच्या बेडिंगसाठी वापरलं जातं. तिकडनं गोळा करून मग ते बायोसायन्स डिव्हिजनमध्ये फर्टिलायझर निर्मितीसाठी जातं.
आणि हे जे आहे याच्यामध्ये दोन तीन शब्द तुम्ही काहीतरी वेगळे वापरले आणखी.
कुठले?
हे हे हे
हे डिसइन्फेक्ट केलेलं आहे सर, निर्जंतुक केलेलं शेण आहे.
येस, निर्जंतुक करण्याची प्रक्रिया काय असते? शेणाला निर्जंतुक करायचं. इथून जायचं आपण?
इकडनं सर आपल्याला ते शेण बघायचं ना.
बरं, ओके. हां हां, निर्जंतुक करण्याची प्रक्रिया.
सर, निर्जंतुक करण्याची प्रक्रिया म्हणजे एक तर ते बायोगॅसच्या डायजेस्टरमधून बाहेर आल्यावर बऱ्यापैकी पॅथोजन्स आणि बॅक्टेरिया किल झालेले असतात त्यातले, परंतु तरीसुद्धा काही प्रोसेसेस केल्या जातात इन हाऊस, ज्याच्यामधले त्यातले जे उरलेले बॅक्टेरिया आहेत ते सुद्धा किल केले जातात आणि इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स त्यात ॲड केले जातात, जे चांगले बॅक्टेरिया आहेत गायींसाठी ते ॲड केले जातात तिकडनं
राईट राईट राईट. आम्हाला तो बेड बघायचा आहे शेणाचा. हां, ते ॲड करून मग ते कुठल्या कारणासाठी वापरतात म्हणालात?
बेडिंगसाठी गाईच्या, कारण ते बॅक्टेरिया पण इफेक्टिव्ह ऑर्गॅनिझम्स असतात, ते गाईला फायदा करतात.
राईट. म्हणजे बघा, ज्या गोष्टीबद्दल आपण पूर्वी आपण कसं की शेण हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं होतं, म्हणजे त्याचे वेगवेगळे सगळे उपयोग तर तुम्हाला माहितीच आहेत, पण आता इथे त्यांनी प्रत्यक्ष त्याच शेणाचा वापर केला आहे बसण्यासाठी गाईच्या.
हे जगातल्या अनेक देशांमध्ये होतं, युरोपमध्ये वापरलं जातं मॅन्युअर बेडिंग, काही ठिकाणी सँड वापरली जाते. आपल्याकडे शेण मुबलक प्रमाणात असल्यामुळे आपण ते गायींना बसण्यासाठी शेणाचं बेडिंग वापरतो.
राईट.
इकडे आता ह्या गायी सगळ्या त्या शेणाच्या बेडिंगवर बसलेल्या आहेत, खाली त्यांचं स्वतःचं शेण आहे, हो, कम्फर्टेबल फील करण्यासाठी.
हे शेणावरच बसल्या त्या. याचा काय त्यांना उपयोग होतो? कासेला काय उपयोग होतो?
सर, बसताना उठताना 600 किलोची गाय जर असेल तर तिच्या वजनाच्या 55% वजन हे पुढच्या पायांवर आणि 45% वजन मागच्या पायावर असतं.
हां.
जर एखाद्या गाईला बसताना तिच्या गुडघ्यांवरती सगळं वजन ज्यावेळेला येतं त्यावेळेला जर खाली हार्ड सरफेस असेल तर कम्फर्ट न मिळाल्यामुळे तिला इंजुरी होऊ शकते.
राईट.
म्हणून आपण काही सुरुवातीला आपण रबर मॅट्स ठेवायचो, आता त्याच्याही पेक्षा इफेक्टिव्ह ही टेक्नॉलॉजी असल्यामुळे काही शेडमध्ये आपण मॅन्युअल बेडिंग सुद्धा वापरतो. त्यांना गादीवर बसल्यासारखं फील येतो आणि मग ते आरामदायक आराम करतात.
फील येतो. पण मग हे कधी चेंज करायचं, किती दिवसांनी?
हे दर दिवसाला टॉपअप होतं सर, त्याच्यामध्ये दररोज ॲड केलं जातं त्यांच्या खाली, कारण गायी सरकवून खाली सांडवतात, परत ॲड केलं जातं. ह्याच्या मागचं सायंटिफिक कारण असं आहे की कुठलीही गाय बसलेली असताना जास्त दूध निर्माण करते, म्हणजे जवळजवळ 1 लिटर दूध तयार करण्यासाठी 870 ml रक्त तिच्या कासेतून फिरावं लागतं, तेव्हा दूध निर्माण होतं तिच्या कासेमध्ये, आणि ती जेवढा जास्त वेळ बसेल तितकं जास्त दुधाचं उत्पन्न निर्माण होतं.
राईट. अच्छा, आता काही प्रेक्षक ज्यांना स्वतःच्या मनातले काही प्रश्न आहेत त्यांनी तुमच्याशी संपर्क साधून याची माहिती घ्यायची असेल तर काय करायला लागेल?
सर, एक तर लोक व्हिजिट करू शकतात. हिना टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आपण सुविधा केलेली आहे की लोक त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून बुकिंग करून येऊ शकतात, जिकडे त्यांना मार्गदर्शन दाखवण्याच्या सगळ्या व्यवस्था केलेल्या असतात. त्या व्यतिरिक्त चेअरमॅन साहेबांचं एक विजन नेहमी राहिलं आहे की आजूबाजूचे जे शेतकरी आहेत, महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत, त्यांना आम्ही जे ज्ञान संपादन केलं आहे गेल्या 18-20 वर्षाच्या कालावधीमध्ये, ते शेतकऱ्यांच्या हितासाठी कसं वापरता येईल. त्यामुळं आपण प्रत्येक शेतकरी किंवा शेतकऱ्यांच्या जर ट्रिप्स आल्या तर आपण त्यांना पूर्ण मार्गदर्शन करतो.
ओके, कुठला कॉन्टॅक्ट नंबर किंवा काही तत्सम लोकांना काही इमिडिएट इन्फॉर्मेशन हवी?
सर, गुगलवरती व्हिजिट करण्यासाठी Hina tours and travel search केले की त्यांचे नंबर मिळतात महाराष्ट्रभरासाठी.
ओके, आपला स्वतःचा असा इन हाऊस आउट असा काही?
नाही सर, आपण त्यांना ते व्यवस्थापन पूर्णपणे दिलेलं आहे. ते लोकच त्यांच्या येणाऱ्या लोकांच्या जेवणापासून त्यांच्या व्हिजिट करणं, त्यांना माहिती, गाईड आणि जाताना त्यांना परत कंपनीचे काही प्रोडक्ट्स गिफ्ट म्हणून दिले जातात.
राईट
त्याचं सगळं नियोजन हिना टूर्स करतं.
राईट. हा काही यांच्या प्रमोशनचा भाग नाही आहे. आपल्या दृष्टीनं जो शेतकरी हा घटक महत्त्वाचा आहे, किती उत्तम पद्धतीचं हे व्यवस्थापन आहे बघा. माझ्याबरोबर अविनाश पवार आहेत, आमचे इथले प्रतिनिधी. अविनाश, ह्या प्रकल्पामुळं इथल्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आणि अर्थकारणामध्ये काय बदल झाला? सामाजिक व्यवस्था म्हणजे लोकांचं अपलिफ्टमेंट ज्याला आपण इंग्रजीत म्हणतो.
हा जो आंबेगाव तालुका आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या भागामध्ये दुधाचं उत्पादन हे इथे मोठ्या प्रमाणावर होत होतं.
हम्म.
म्हणजे विशेषतः पिंपळगाव खडकीसारखा जो भाग आहे इथे दूध उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होत होतं.
हम्म. हम्म.
आणि ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये कात्रजसारखी जी सरकारी डेअरी होती याच्यामधूनच कलेक्शन केले जात होतं.
हम्म.
मात्र हे कलेक्शन करताना अनेकदा ते जे काही अधिकचं दूध झालेलं आहे ते कधी कधी घेतलं जात नव्हतं आणि त्याच्यामुळे ते अक्षरशः रस्त्यावर फेकलं जायचं आणि त्यावेळेस त्याच्या बातम्या देखील व्हायच्या की रस्त्यावर दूध ओतलं गेलं.
हम्म. हम्म.
आणि हा जो पोटेन्शियल आहे याच्यामधला, दुधाच्या याच्यामधला, तो त्यांनी ओळखला देवेंद्र शहा यांनी आणि त्याच्यामुळे त्यांनी एक विजन ठेवून कदाचित ही डेअरी सुरू केली आणि हे जे कलेक्शन आहे हे तिकडं सगळं होऊ लागलं आणि हळूहळू याच्यामधले जे बाय प्रॉडक्ट आहेत ते यांच्या माध्यमातून सुरू झाले आणि त्याच्यामुळे निश्चितच त्यांनी अशा पद्धतीची ही उद्योगाची भरारी घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासोबतच इथलं जे काय आता आपण पाहतोय संशोधन, त्याच्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. आता ह्याच डेअरीमध्ये अनेकांना रोजगार मिळाले.
हम्म.
आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक तरुणांना याच्यामध्ये रोजगार मिळालेले, कारण इथे मोठी चीजचा प्लॅन्ट आहे, त्यासोबत गो चीज जे काही प्रॉडक्ट आहेत त्यांचे तयार होतात, ते सगळा कारखाना तिथे आहे. त्यासोबत आपण जिथे उभा आहे ते पराग मिल्क आहे की जिथून बॉटलिंग करून म्हणजे विदाऊट मॅन टच ते अगदी मोठमोठ्या VIPपर्यंत जातं. यासाठी लागणारा जो स्टाफ आहे तो माझ्या मते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यासाठीचा जो रोजगार आहे तो या तालुक्यातून निर्माण झाला आहे असं म्हणायला वाव आहे.
राईट. अच्छा, मला सांगा, तुम्ही काही शेतकऱ्याकडनं दूध संकलित करता का?
फूड्स करतात.
आणि काय भावाने 8 3585चं काय भावाने घेतो आपण?
सर, दुधाचे रेट्स एक्झॅक्ट तुम्हाला परागमधूनच कळतील, परंतु जवळजवळ रोजचं 15 ते 20 लाख लिटर दुधाचं संकलन होतं पराग मिल्क फूड्समध्ये आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर शेतकरी जोडले गेलेले आहेत.
म्हणून मी म्हटलं की कुठल्याही अशा नवकल्पना, आणि खरं तर ही जुनी झाली आता 2006पासूनच आहे, त्याचा रिप्लिकाच व्हायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. अशा पद्धतीनं ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे अशा भागात, म्हणजे आता अगदी विदर्भामध्ये पण गोसीखुर्दसारखा मोठा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी हे होऊ शकतं. मराठवाड्यात जायकवाडीच्या आजूबाजूला अशा पद्धतीचा प्रयत्न आपण करू शकतो. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण उत्तम आहे, तिथे ते होऊ शकतं. मराठवाड्यामधल्या 3-4 जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या रिप्लिका जर झाल्या तर महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये नवसंजीवनी, ज्याची आत्ता महाराष्ट्राला नितांत गरज आहे, ती मिळायला मदत होईल. कॅमेरामन निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, NDTV Marathi, Chakan. अच्छा, रात्रीचे किती वाजले दादा?
आता वाजले सर रात्रीचे 12 वाजून
रात्री 12 वाजून 6 मिनिटांनी मी हे शूट करतोय. त्याची आवश्यकता आहे महाराष्ट्राला म्हणून.